सांगोल्याच्या राजकारणातील भीष्म पितामह म्हणून ओळखले जाणारे गणपतराव आबा देशमुख हे केवळ महाराष्ट्रापुरते मर्यादित नव्हते, तर त्यांनी एकाच मतदारसंघातून सलग 11 वेळा आमदार म्हणून निवडून येण्याचा विक्रम गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदवला आहे. त्यांच्याकडे साखर कारखाने, सहकारी बँका किंवा आलिशान गाड्यांचा ताफा नव्हता, पण जनतेचा विश्वास आणि निस्सीम पाठिंबा होता. ते शेतकरी कामगार पक्षाचे निष्ठावान नेता होते. गणपतराव देशमुख यांनी सांगोल्यात पहिली महिला सूतगिरणी सुरू करून महिलांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण केल्या. शेतकरी, वंचित आणि गोरगरीब जनतेच्या हक्कांसाठी ते कायम सिंहासारखा लढले. गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी कोणताही गाजावाजा न करता साधेपणाने रजिस्टर मॅरेज करून समाजात एक वेगळा आदर्श निर्माण केला. त्यांच्या आजोबांची गिनीज बुकमधील नोंद असलेली राजकीय वारसा असूनही त्यांनी अत्यंत साधा विवाह सोहळा निवडला. भाऊ बाबासाहेब देशमुख हे सध्या विद्यमान आमदार आहेत. अशा राजकीय वारशातून आलेल्या डॉक्टर अनिकेत देशमुख यांनी सत्तेचा उपयोग सामाजिक जबाबदारी जपण्यासाठी केला, हे विशेष कौतुकास्पद आहे. आज कार्यकर्त्यांच्या घरात सुद्धा थाटात विवाह होतात, पण ज्यांच्याकडे सत्ता, संपत्ती आणि प्रसिद्धी असूनही त्यांनी सादगी निवडली, अशा कुटुंबांकडून समाजाला सकारात्मक संदेश मिळतो. डॉक्टर अनिकेत देशमुख व त्यांच्या पत्नीवर सोशल मीडियातून आणि राजकीय वर्तुळातून अनेक शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. त्यांच्या सहजीवनाच्या प्रवासासाठी lokprahar न्यूजतर्फे मनपूर्वक शुभेच्छा.